दरम्यान संभाजी पाटील-निलंगेकर यांनी सुद्धा या आयारामांच्या जोरावर यश मिळाल्याची कबुली दिली, पण त्याचवेळी त्यांनी काँग्रेसला सुद्धा टोला लगावलाय.
एक SMS फिरतोय तुमचा विजय झाल्यानंतर की तुम्ही जेवढी इन्कमिंग केले होते, म्हणजे आत्ता विजय झालेल्या तुमच्या 36 पैकी 20 तर लोक बाहेरचीच आहेत. एक दुसरं, काँग्रेसच्या ज्या उमेदवारांचा पराभव झाला ते फार अल्पमताने काही सीट्स गेलेले आहेत त्यांच्या.
मला सांगायचं की आमच्या जवळपास 7 आणि 2 9 जागा आमच्या फार कमी मार्जिननी त्या ठिकाणी गेलेल्या आहेत.
इन्कमिंग.
तसं पाहायला गेलं तर जे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत त्याच्यापैकी जे निवडून आलेले आहेत त्याच्यातले एक 10% आमचे जे निवडून आलेल्यापैकी असतील, पण चांगले कार्यकर्ते म्हणून आम्ही घेतलेले आहे. ज्या लोकांनी हे चिंतन काँग्रेसच्या लोकांनी करायला पाहिजे होतं, ज्यावेळेस हे चांगले कार्यकर्ते 40-40 वर्ष एक निष्ठेने एका कुटुंबावर परिवार प्रेम करतात, त्या लोकांना सोडून जावं लागतंय, ते नेतृत्वाची आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. अजूनही ह्या क्षणात जर त्यांनी असे म्हणत असतील की ते आमचेच लोक आहेत, आमच्यापासून लांब गेलेले आहेत, मला वाटतं की लोकशाहीमध्ये यशाला पराजयाला या गोष्टी दोन्ही स्वीकारता येतात. जसं यशाला जसं स्वागत करतो तसं अपयशालाही ते स्वागत करण्याची भूमिका आपल्यामध्ये राहावं लागते.